नमस्कार, मी मनीषा राजेंद्र जगताप, राहणार आलेगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे. हे पहा, ही दैविक कॅप्सूलची बॉटल आहे आणि एक 5 महिन्यापासून मी या ऊसाला दैविक कॅप्सूल वापरली आहे. तर त्याचा रिझल्ट एवढा जबरदस्त आहे दैविक कॅप्सूलचा. एक आळवणी आणि एक फवारणी घेतलेली आहे मी या ऊसासाठी. त्याचा पोत वगैरे तुम्ही पाहताल तर एक 5 महिन्याचा ऊस आहे. हा पहा ऊस आत्ता 5, 6, 7, 7, 8 कांड्यावरती ऊस आहे. लांबी वगैरे भरपूर आहे ऊसाची. जैविक कॅप्सूलचं एक उदाहरण द्यायचं म्हणलं तर हा माझा प्लॉट जैविक कॅप्सूल वापरलेला आणि हा आमच्या शेजारचा प्लॉट बरोबरच लागण होती. तर तो पहा आणि हा पहा, असा एवढा जबरदस्त रिझल्ट आहे. काळोखी, पोत वगैरे जैविकने ह्या ऊसाचा कसा आहे आणि त्या ऊसाचा पहा तुम्ही कसा पोत आहे. 8 दिवसाची लागणीचा फरक आहे फक्त दोन्ही ऊसात. एवढा जबरदस्त रिझल्ट आहे जैविकचा.